नमस्कार मित्रांनो, या लाडक्या बहिणींना जबरदस्त झटका. तर आता कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे इथं जमा होणार नाहीत. त्याचप्रमाणे एकवीसशे रुपये तर सोडाच, आता पंधराशे सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार नाही. जे की मंगळवारला मकर संक्रांतीच्या निमित्त जे की हप्ता जमा होणार होता, तर त्या हप्त्याची डेट आता एक्सचेंज करण्यात आलेली आहे, म्हणजे वाढवण्यात आलेली आहे. तर कोणत्या तारखेला लाडकी बहीण योजनेचा हप्ता, त्याचप्रमाणे कोणत्या महिलांना आता एकवीसशे रुपये न मिळता पंधराशे रुपये सुद्धा मिळणार नाही, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात त्याचे जे काही पैसे आहेत तिथं वाटप होण्यास सुरुवात होणार आहेत. त्याचप्रमाणे आता कोणत्या महिला यामधून अपात्र ठरलेल्या आहेत ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर भरपूर महिलांचे कमेंट्स आले होते की आमचा जो काही फॉर्म आहे ते ओके आहे, त्यानंतर आमचा जो काही स्टेटस आहे ते सुद्धा म्हणजे अप्रूव्हल दाखवत आहे, तरी सुद्धा आम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे इथं जमा झालेले नाही. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले आता ज्या लाडकी बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही तर अशांनी काय करायला पाहिजे. तर आता लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म सुद्धा सुरू झालेले आहेत. तर बरेच जणांचे फ जे काही एस एम एस आलेले आहेत की आम्ही जे आहे ऑनलाईन फॉर्म भरू शकतो का, तर तुम्ही जे आहे जे काही वेबसाईटवरून फॉर्म भरू शकत नाही, नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही तुमचा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म इथं भरता येणार नाही. तर तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे जाऊन तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. तर त्यांच्याकडे जे काही फॉर्म आहे ते अंगणवाडी सेविकेकडे आता सुरू झालेले आहेत. तर ज्यांचे फॉर्म इथं रिजेक्ट झालेले आहेत काही त्रुटीमुळे, तर तुम्ही तुमचे जे काही कोणत्या कारणामुळे तुमचा फॉर्म इथं रिजेक्ट झालेला आहे, तर कोणाचं जे काही नावामुळे इथं फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, तर अशाने जे आहे तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स क्लिअर करून त्यानंतरच फॉर्म भरायचा आहे, तरच तुमचा फॉर्म इथं अप्रूव्हल होईल. तर अप्रूव्हल झाल्याच्या नंतर तुम्हाला दोन दिवसांमध्येच आता एस एम एस येतील की तुमचा फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे. जे काही उर्वरित पैसे हप्ते राहिलेले आहेत तुमचे, तर त्यामध्ये आतापर्यंत जे काही नऊ हजार रुपये मिळालेले आहेत, तर आता जानेवारीचा हप्ता जे की आता अठ्ठावीस तारखेला जमा होणार आहेत. त्याचप्रमाणे आता जे काही हप्ते तुम्हाला मिळालेले आहे आतापर्यंत जे काही नऊ हजार रुपये, तर ते एकदाच तुमच्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने जमा होतील. पहिले तुम्हाला पंधराशे रुपये किंवा साडेचार हजार रुपयाचा हप्ता पहिला इन्स्टॉलमेंट तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर असे टोटल अमाऊंट तुमच्या खात्यामध्ये नऊ हजार रुपये येतील. तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही. तर आता जे काही महिला यामध्ये अपात्र ठरलेले आहेत, तर ज्यांनी चुकीची माहिती भरलेली आहे, त्यानंतर त्यांचं वय जे आहे ते जास्ती भरत होतं तरीसुद्धा त्यांनी वय कमी करून फॉर्म भरलेले आहेत. तर ज्यांचं वय कमी होतं त्यांनी जास्ती वय करून भरलेले आहेत, तर अशांना जे की आता त्यांचे फॉर्म इथं रिजेक्ट होणार आहे. तर ज्यांनी चुकीची माहिती भरून फॉर्म भरलेले आहेत, तर अशा सर्व महिलांना आता एकही रुपया मिळणार नाही, जे की जानेवारीचा हप्ता आहे. तर आता या जिल्ह्यात जे काही पैसे जे जमा होतील तर त्यामध्ये अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड. त्याचप्रमाणे इथं यवतमाळ, वाशिम, वर्धा, ठाणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, रत्नागिरी, रायगड, पुणे, परभणी, उस्मानाबाद, पालघर, नाशिक, नंदुरबार. तर अशा जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुम्हाला याचे जर अधिक पैसे जर जमा झालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर जसे की पोर्टलवर फॉर्म सुरू होतील किंवा नवीन फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे यावरती डेमो व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, त्याची लिंक I बटनवर किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदा आले असेल तर अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.